तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या आता 2 तारखेला हिंदकेसरी कोरेगाव मैदान होणार आहे. तर आपण सर्व नंदींचे आज पैरे सांगणार आहेत, पण काही पैरे असं फिक्स नाही आहेत, कारण की पैऱ्या सांगत नाहीत आता आजकाल मालक. तर नक्की आपण कोणाकोणाचे पैरे थोडे थोडे फिक्स आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कोणाकोणाचे 100% फिक्स आहेत ते पण सांगणार आहे. पण मित्रांनो, काय असा विषय आहे की आता मालक आहेत ना बैलगाडा, तर ते आता पैरे आहेत ना ते फोडत नाहीत, कारण की दुसरे लोक मग ते पैरे फोडण्यासाठी म्हणजे प्रयत्न करतात, त्यामुळं पैरे आहेत ना ते झाकून ठेवतात. त्यामुळं आपण अपडेट अशी आपली 99% खरी नाही आहे आणि काय काय नंदींची आपल्याला 100% गॅरंटी की ह्याचाच पायरा असणार आहे, तर ती पण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका तुम्हाला तर माहीतच आहे, आजारात होता काही दिवस, तर आपला सर्वांचा दशम हिंद केसरी बकासूर एक नंबर केला, आजारातनं बरा होऊन एक नंबर केला दोघांनी पण मित्रांनो. आणि आपला तर एक नंबर विजेता मिळवला आपल्या बकासूरने. आणि बकासूरचा पैरा कोण असन आपण या व्हिडिओमध्ये सर्व जाणून घेणार आहे. तर काही लोक असे म्हणतात, काही मी व्हिडिओ बघितल्या काही तर म्हणतात चिमण्या शाकीरभाई यांचा ड्रायव्हर यांचा, आणि त्यांनी आता शाकीरभाईच म्हणजे त्या चिमण्याचं म्हणजे गाडी बसतात त्यांचाच म्हणायला लागन चिमण्या. ती या चिमण्या पण विक्रमी खरेदी त्यांची झालेली आहे, पण चिमण्या आता सध्या त्यांच्याकडेच आहे, कारण की ती सर्व काही बघतात, तर फक्त त्यांचं नाव लावतात आणि त्यांना ऐकलं आहे ना मित्रांनो चिमण्या, ती पण चांगली माणसं आहेत. कारण की आम्ही पण त्या दिवशी फलटणची ते चिमण्या आलता आणि आम्ही बघितलेलं, तर तिथं पण चांगले माणसं, आम्ही त्यांच्यासोबत बोललो, फोटो काढलं, पण व्हिडिओ काढायचा होता पण काही कारणामुळे आम्ही काढला नाही, कारण की त्यांना खूप घाई होती. त्याच्यामुळं मग म्हणलं चालतंय, तर आपण शाकीर भाईचा आपण व्हिडिओ एक काढला आहे आणि आपण असंच व्हिडिओ टाकला ते पण बघा. आपलं दशम हिंद केसरी आपलं बकासूर, आता आपण ती आपण पहिल्यांदा बघणार आहे. तर बकासूरचा पैरा कोण आहे, तर काही लोक म्हणतात चिमण्या, काही लोक म्हणतात वादळ बरं बकासूर. तर मित्रांनो, हीच आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, असं काही नाही आहे की वादळ चिमण्या बकासूर परत पाहणार नाहीत, कारण की तुम्हाला तर माहिती आहेच, खूप दिवस झालं आपला सर्वांचाच लाडका बकासूरला टक्कर देणारा म्हणजे घोटचा सर्जा ती आजारात होताना आजारातनं बाहेर निघाला आणि त्यांनी बिनजोड पण मित्रांनो काही जिंकल्या आणि तीच आता आपल्याला जोड बकासूर आणि घोटचा सर्जा ही 2 तारखेला येणाऱ्या हिंदकेसरी मैदानात मित्रांनो तुम्हाला दिसणार आहेत. तर मित्रांनो ही दोन जोडीत दोन नंदीत तर ही आपल्याला 100% ह्याचा पैरा फिक्स आहे, कारण की आपल्याला मग अपडेट का आली आणि हे तुम्हाला तर माहिती आहेच, ही जोड आली की मैदानात सगळं धुमाकूळच घालते आणि पब्लिकचे रिॲक्शन तर तुम्हाला माहिती आहेच काय असतात ती. तरी मित्रांनो ही दोन नंदी जर आपल्याला फिक्स आहेत पायतानी. आणि छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि सम्राट आणि चिमण्या ह्या तिघांचा पायरा कोण असणार आहे नक्की, तर ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. तर आपला राजा शाकीरभाई यांचा आणि त्यांच्याच भाऊंचा म्हणजे त्यांचाच म्हणायला लागेल, कारण की त्यांची तिघंजणं पण ती एकच आहेत. तर त्यांचाच राजा आणि सम्राट मित्रांनो ही हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये तुम्हाला दिसते. आणि ही जोडी तुम्हाला तर माहिती आहेच, ही जोड केव्हा फुटतच नाही आणि जोडच मित्रांनो पाहणार आहे या 2 तारखेला कोरेगाव मैदानामध्ये. तर राजा सम्राट ही 100% तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा, ही जोड पळेल का? तर मित्रांनो ही जोड पळणार आहे आणि या मैदानामध्ये कोरेगावच्या आली तर धुमाकूळ घातल्याशिवाय राहणारच नाही. तुम्हाला तर माहिती आहे 5 लाखाचा मानकरी राजा आणि सम्राट, त्याच्यामुळे. आणि राहिला चिक्याचा विषय, चिमण्याचा विषय, सॉरी चिमण्या मित्रांनो आत्ता सध्या त्याची काही आपल्याला एवढी अपडेट नाही आहे कुणापर पळणार आहे. तर मित्रांनो ती पण टॉपच्याच नंदीबरं पळणारे चिमण्या तुम्हाला तर माहितीच, वेग कसा आहे, त्याची ताकद पण कसं काय त्याला माहिती आहे मित्रांनो, आणि काही स्पीड आहे त्याला. बकासूरच्या बराबर आत्ता पळतोय चिक्या. आणि आत्ताच मैदान झाले मित्रांनो जिंती फलटण येते, तर मित्रांनो तिथं पण हा बावऱ्या आणि चिमण्यानी तिथं एक नंबर केला, सगळ्यांचं डोळ्याचं पारणंच फेडलं, अशी तुफानी गाडी पाहिली चिमण्या आणि बावऱ्याची. तर मित्रांनो त्यामुळे आपल्याला गॅरंटी की चिमण्या टॉपच्याच नंदीबरोबर पाहताना दिसणार आहे, कारण की ती पण चिमण्या तुम्हाला माहिती आहे कसला स्पीड आहे चिमण्याला. आणि मित्रांनो सर्जाचं आपण अभिजित भैया यांच्याबरोबर आपण बसलेलो होतो ते आपल्याला त्यांनी सांगितलं की आपला सर्जाचं अनेक नियोजन झालेलं नाही आहे, म्हणजे मागच्या 3-4 दिवसात नव्हतं झालं नियोजन. तर आपण ते म्हणले आपल्याला की लवकरच टॉपच्या नंदीबाई आपला पैरा फिक्स होणार आहे. तर ती आपल्याला काही सांगितलं नाही आहे, कारण की ती आपले आता कुठलेच मालक पैरे सांगत नाही. मैदानात आल्यावर आपल्याला कळते की ह्याचा पायरा ह्याच्याबरोबर आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या सर्जाचा पण पायरा टॉपमध्येच असणार आहे, कारण की आपल्याला अपडेट नाही आहे आणि कुणाबरोबर पडणार आहे, त्यामुळे आपण काही एवढं सांगणार नाही की ह्याच्याबरोबरच असं ह्याच्याबरोबर, त्यामुळे आपण सांगणार नाही. तर मित्रांनो राजा तुम्हाला तर माहिती आहेच, आपल्या हिंदकेसरी पुसेगावचा, तर त्याला काही 2 महिने झालं, 2 महिने झाले तर मित्रांनो आपला 2 महिने झाले मित्रांनो राजा आत्ता आजारात आहे. तर आत्ता कवर झालेला आहे, तर अनेक कवर झाला आहे, पण आपल्या राजाच्या मालकाने काही बैलाने आपला मैदानात काढलेला नाही. आणि त्याचा पण पायरा मित्रांनो राजाचा फिक्स नाही आहे, तेव्हा आपल्या टॉपमध्ये दिसन राजा पण पळताना मित्रांनो. आणि आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि राहिला विषय मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहेच, तुम्ही मित्रांनो कमेंट करून सांगा की ह्याचंच पैरे मित्रांनो आहेत का. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमी बकासूरचा तर मित्रांनो पैरा तरी फिक्सच आहे, आणि राजाचा आणि सम्राटचा मित्रांनो. तर मित्रांनो सर्जाची आपल्याला अपडेट अनेक नाही आहे, त्याने कोणाबरोबर पळणार आहे, त्यामुळे आपण एवढं काही सांगू शकत नाही की सर्जा नक्की कोणाबरोबर पळेल. त्यामुळे आपण मित्रांनो तुम्हाला आपल्याला कळालं सर्जाचा पायरा कोणाबरोबर आहे तर आपण तुम्हाला ताबडतोब मित्रांनो आपण लगेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवू. तर मित्रांनो मुंबईचा किंग ह्याचा राहिला मित्रांनो. तर तुम्ही म्हणत असताना सर्वांचं पैरे मित्रांनो जवळपास सांगितलं, तर आपला मुंबईचा बिनजोडचा बादशाह तुम्हाला तर माहिती आहेच, आता बिनजोडमध्ये ते मित्रांनो हरतच नाही आहे. एक दोन मित्रांनो बिनजोड हरती, पण ते पब्लिकचं भिताड आहे, ते भिताड राहणारच आहे मित्रांनो. राहुलभाई यांचा किंग मथुर, त्याचा पायरा कोरेगाव मैदानामध्ये कोणाबरोबर असणार आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो 80% पायरा फिक्स आहे. तर मथुर आणि टिटवी आत्ताच तुम्हाला माहिती आहे, टिटवी पण असं भयंकर मित्रांनो टिटवीला पण स्पीड आहे. तर आपल्याला मथुर आणि टिटवी ह्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानामध्ये तुम्हाला दिसणार आहेत. तर मित्रांनो आपल्या राहुलभाईंनी पण सांगितलं आहे की आपली टिटवी पण पळू शकते, म्हणजे तुम्हाला माहिती आहे 100% 80% तर पळणारच आपली टिटवी. आप 100% पायरा मित्रांनो बकासूरचा घोटचा सर्जा बरंच आहे आणि मथुरचा आणि टिटवीचा पायरा असणार आहे. तर मित्रांनो आपली व्हिडिओ कशी आवडली ती कमेंट करून सांगा, आणि कुठल्या कुठल्या नंदींचे पैरे तुम्हाला माहीत नाही आहेत ती कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण लवकरात लवकर सर्व तुम्हाला पैरे सांगू. मित्रांनो व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.